प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुनचे हातपाय फार थरथर कापत असतात. तेव्हा तो म्हणतो, मी मिसेस सायलींबरोबर खरंच खूप खोटं बोललो आहे, कारण ह्या रूमवर फक्त त्यांचा हक्क आहे आणि मी तन्वीला इथे लपवलं होतं, त्यांच्याबरोबर मी खोटं बोललो असं म्हणून त्याला आठवत असतं की कशा प्रकारे तो खोटं बोलला आहे. अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतोय, काही करून मी मिसेस सायलीला सांगणार आहे की इथे तन्वी आली होती. इकडे रविराज हा रूममध्ये जातो आणि तेथे गेल्यानंतर प्रतिमाला म्हणतो, प्रतिमा हे बघ आपले फोटोज. तेव्हा प्रतिमा आता प्रचंड घाबरते. रविराज आता तिच्याजवळ बसलेला असतो आणि तिला ते फोटो दाखवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. मग आता तो म्हणतो, हे बघ आपल्या पहिल्या वास्तुशांतीचा फोटोज बघ ना, तू आणि मी पूजेला बसलो होतो. त्यानंतर तो आता प्रतिमाला तो स्वतःचा एकटीचा फोटो दाखवतो. प्रतिमा ते बघून अजूनच घाबरते, तिला काय करावे हे सुचतच नसते, ती इकडे तिकडे धावते. तेव्हा रविराज देखील तिच्या पाठीमागे जातो आणि म्हणतो, अगं अगं ऐक ना गं प्रतिमा, तुला काहीही करत नाही. आता तिथे असणाऱ्या काही वस्तू प्रतिमाच्या धक्क्यामुळे खाली पडतात. तर दुसरीकडे घरातील सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा त्या सर्वांना भीती वाटत असते की नक्की काय झालं. तेव्हा रविराज तिच्या पाठीपाठी धावत असतो, अगं प्रतिमा बघ ना एकदा तरी, जेणेकरून तुला आपला भूतकाळ आठवेल. अगं मी तुझा नवरा आहे, आपली तन्वी आहे. आता प्रतिमा काही ऐकायला तयार नसते, कारण ती प्रचंड घाबरलेली असते. दुसरीकडे पूर्णाजी म्हणतात, अरे काय झालं ते अगोदर पहा ना, तिकडे काहीतरी पडले रूममध्ये. मग आता सर्वजण जायलाच निघतात खरं, पण आता प्रतिमा तितक्यातच धावत बाहेर येते आणि सायलीला घट्ट मिठी मारते. त्यावेळी आता अर्जुन देखील तेथे येथून विचारतो, सिनियर काय झालं? घरातील सर्वजण खूपच घाबरलेली असतात, कारण प्रतिमाला घट्ट पकडलेलं असतं. आता अर्जुन म्हणतो, अरे सिनियर काय झालं सांग तरी. मग आता रविराज म्हणतो, अरे मी तिला आमचे जुनं काही फोटो दाखवायला गेलो होतो, पण ती मला खूप घाबरली अरे. त्यावेळेस घरातील सर्वांना खूप टेन्शन येतं. तेव्हा ती आमचं भूतकाळ विसरली आहे, म्हणजे तिला ती कोण आहे तेच कळत नाही आहे, असं आता रविराज म्हणतो. तेव्हा आता प्रियाला ते ऐकून जरा बरंच वाटतं, कारण तिच्या पुढचे प्लॅन सक्सेस होणार असतात. आता सायली इकडे प्रतिमाला पाणी देते, पण ती पाणी पित नाही. मग आता ती विचारते काय झालं. तेव्हा प्रतिमा लगेच तिच्या फोटोकडे हात करते आणि म्हणते, मी नाही ओळखत त्यांना कोण आहे ते, असं ती इशाऱ्यानं सांगते. तेव्हा त्यावेळी सर्वांना धक्का बसतो. सायली रविराजकडे पाहत नकारात्मक मान हलवते. त्यावेळेस अश्विन म्हणतो, प्रतिमा आत्या तिचा पास्टच विसरली आहे. तेव्हा घरातील सर्वांना खूप टेन्शन येतं. तेव्हा पूर्ण आजींना खूपच टेन्शन येतं, काय करावं ते त्यांना समजतच नसतं, त्यांच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आलेली आता प्रतिमाला सायली आता प्रतिमाला खूप छान असं तयार करते आणि साडी नेसून आता घरातील सर्वांसमोर आणते.
तेव्हा प्रतिमा आता पहिल्यासारखीच दिसत असते. तेव्हा घरातील सर्वजणांना खूप आनंद होतो की प्रतिमा अगदी पहिल्यासारखी दिसत आहे. पण प्रतिमा आपली चेहरा लपवतच तिथे आलेली असते. तेव्हा खूप छान दिसते माझी प्रतिमा असं म्हणून पूर्णाजी आता पुढे येतात आणि सायलीला म्हणतात, काजळाचा टीका लाव, कारण माझ्या लेकीला कुणाची दृष्ट लागायला नको. मग आता त्यांना खूप आनंद झालेला असतो. घरातील सर्वजण खूप आनंदाने आता प्रतिमाकडे पाहत असतात. तेव्हा सायली लगेच आता काजळाचा काळा टिक्का इकडे प्रतिमाला लावते आणि म्हणते, नाही लागणार आता कुणाची दृष्टी आपल्या प्रतिमा आत्याला. त्यामुळे आता प्रतिमा देखील सर्वांकडे पाहून जरा खुशच असते. त्यावेळी काही वेळानंतर आता नागराज घरी येतो आणि रविराजला म्हणतो, आपल्या प्रतिमा वहिनीचे सर्व दागिने सापडले आहेत. आता हे ऐकताच सर्वांना धक्का बसतो. रविराज आता ते दागिने स्वतःजवळ घेत पाहत असते. तेव्हा तो विचारतो, हे दागिने तुला कुठं सापडले? तेव्हा तो म्हणतो, सुमनने हे दागिने पॉलिशकडे दिले असते. तेव्हा सुमन खूप घाबरते. ती तोंडातून एकही शब्द काढत नाही. पण नागराज आता सारखं सारखं तिला म्हणत होता, अगं तूच दिले होते ना पॉलिशला. आता सुमन पार रडकुंडीला येते. अर्जुन ओळखतो की काहीतरी गडबड आहे म्हणून. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.